तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. दोन मार्च रोजी छत्रपती संभाजीनगरच्या घरदोन गावामध्ये एक प्रकरण समोर आले. जे प्रकरण तुम्ही ऐकले तर तुम्ही सुद्धा म्हणताल की देवाने माणसं तर बनवली, पण काही जनावरांमध्ये माणसाचे जे गुण असतात, जसे की माणुसकी, करुणा, दया, हे गुण द्यायचे विसरून गेला. तुम्ही हे प्रकरण ऐका, नंतर तुम्हाला समजेल. तर दोन मार्चला जेव्हा एक महिला आपल्या शेतामध्ये काम करून संध्याकाळी सहा वाजता घरी परतत असते, तेव्हा तिच्या मागून तिच्याच भावकीतला एक मुलगा अभिषेक नवपुते येतो आणि तिच्यावर कटरने वार करायला सुरू करतो. तब्बल तीनशे वार होईपर्यंत तो थांबत नाही आणि वार करताना तो एकच प्रश्न विचारत असतो, तो म्हणजे की माझ्यासोबत फि फिजिकल रिलेशनमध्ये ये, नसता मी तुझा जीव घेऊन टाकीन. जेव्हा ती महिला बेशुद्ध पडते तेव्हा तो जनावर तेथून पळून जातो आणि जेव्हा त्या महिलाचे डोळे उघडतात तेव्हा ती महिला स्वतःला हॉस्पिटलमध्ये बघते. पोलिसांच्या चौकशीमध्ये ती महिला अशी सांगते की अभिषेक नवपुते हा तिच्या भावकीतलाच मुलगा गेल्या कित्येक दिवसांपासून तिला फिजिकल रिलेशन बनवण्यासाठी त्रास देत होता, पण तो भावकीतला असल्यामुळे तिने ही गोष्ट कोणालाही सांगितली नाही. तसेच जर नवऱ्याला सांगितली तर कदाचित काही मारहाण होईल किंवा कमी जास्त होईल, यामुळे तिने ही गोष्ट आपल्या मनात ठेवली. पण याचा परिणाम दोन मार्चला खूप वाईट झाला. पण आश्चर्याची एक गोष्ट आहे की एवढा गुन्हा करूनही अभिषेक नवपुते हा आपल्या गावामध्ये ताटमानेने फिरत होता. जेव्हा तीन मार्चला ही पीडिता पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करते तेव्हा तो भीतो आणि आपल्या शेतामध्ये लपून बसतो. पण चार मार्चला त्याला त्याच्या शेतातून अटक करण्यात येते. आता सध्या त्याच्यावर चौकशी चालू आहे, पण बघूयात आता या गुन्ह्यामध्ये सुद्धा या पीडितेला न्याय कधीपर्यंत मिळतो. दुसरे देश किंवा दुसरे राज्य हे एकमेकांना विकासाच्या क्षेत्रामध्ये मागे टाकण्याचा प्रयत्न करतात, पण आपल्या महाराष्ट्राने युपी बिहारला चक्क गुन्हेगारीच्या क्षेत्रामध्ये मागे टाकले आहे आणि रोज रोज जे नवीन केसेस, नवीन गुन्हे समोर येत आहेत त्याने काही दिवसांनी महाराष्ट्रामध्ये राहणे खूप अवघड होऊ शकते. कारण महाराष्ट्रातले गुन्हेगारी हे थांबण्याचे नावच घेत नाहीये. मग ते संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरण असो किंवा स्वारगेट रेप केस आणि आता गर्दनमधले या महिलेचे प्रकरण.